नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत करते मी तुमच्या सर्वांचं. बघा, मागच्या पार्ट्समध्ये आपण बघितलं, सुरुवातीच्या पार्टमध्ये आपण हा तांब्या बनवायला शिकलो, मग त्यानंतर आपण चौरंग बनवला बघा, आणि ही काठी बनवली होती आपण आणि मी ती काल तुम्हाला जॉईन करून दाखवली. तर बघा, आता मी तुम्हाला एक सांगते, इथे मी हार पण बनवला आहे गुढीसाठी, तर ते मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं ते. त्याआधी बघा, ही जी काठी आपण जॉईन केली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल लूज झाली आहे खूप. बघा, आपण ती किती टाईट बनवली तरी ती इथे जॉईन केल्यानंतर लूजच होणार आहे. तर ती न होण्यासाठी मी तुम्हाला आयडिया सांगते. बघा, मी हा मध्ये आपण एक पुठ्ठा टाकला, त्या पुठ्ठ्यामध्ये मी हे दामन असतो बघा घरी, सुई वगैरे काही असेल ते, तर त्याच्याने तुम्ही होल पाडून घ्यायचा आहे, मध्ये इझिली पडतं. पुठ्ठा त्या मापाचा घ्या जेणेकरून होल इझिली पडेल. आणि मग होल पाडून घेतल्यानंतर मी इथे काडकी घेतली एक, मग ती काडकी पूर्ण वरतीपर्यंत अशी लावून घ्यायची आहे. बघा बघा, आता एकदम स्टेबल आहे बघा, बिलकुल हलत नाही आहे बघा, म्हणजे आपली गुढी एकदम छानपैकी उभी राहू शकते. त्यासाठी मी ही आयडिया सांगितली आहे. पूर्ण खालून तुम्ही काठी इथपर्यंत घ्या, या मापाची तुम्ही व्यवस्थित करून घ्या, म्हणजे बिलकुल गुढी हलणार नाही. मग त्याच्यावर आपण तांब्या जरी अडकवला तरी बिलकुल ती हलणार नाही. तर हे झालं आता आपलं चौरंगाचं काम, तांब्याचं पण झालं आहे. आता आपण पुढे बघायचं आहे, गुढी सजवायची आहे आपल्याला आता. तर त्यासाठी आपण हार बनवणार, मोत्याचं वस्त्र पण बनवायचं आहे. त्याच्या आधी आपण हार बनवून घेऊ. बघा कसा आहे हा हार, बघा किती सुंदर दिसतो आहे. चला मी तुम्हाला सांगते हा हार कसा बनवायचा ते. तर बघा, ह्या हारासाठी मी हे 6 नंबरचेच मोती घेतले आहे, सफेद रंगाचे आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी हे जे लावले आहे मोती कलरचे, हे बघा, हे 3 मोठे मोती आहे, 6 नंबरचेच आहे हे. तुम्हाला कलर वेगळा घ्यायचा असेल तर घ्या. आणि हे जे पिवळ्या रंगाचे मोती घेतले आहे ते सर्व 3 नंबरचे मोती आहे. 4 नंबरचे घेतले तरी चालतील, काही हरकत नाही. तर मग आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण 4 मोती घेणार आहे. बघा, 4 मोती ओवून घ्यायचे दोऱ्यामध्ये आणि ह्या 1 नंबरच्या दोऱ्यातून 1 नंबरच्या मोत्यातून सुईवरती काढून घ्यायची आणि त्याचा चौकोन तयार करून घ्यायचा.
बघा हा झाला एक चौकोन तयार. आता आपण याला लगेच दुसरा पिवळ्या रंगाचा मोती लावून घेणार आहे. जसं इथे लावला आहे त्या प्रकारे लगेचच लावून घ्यायचा आहे. बघा हा घेतला एक पिवळ्या रंगाचा मोती, तो असा पूर्ण ओवून घ्यायचा आणि बघा व्यवस्थित पकडून घ्या. बघा इकडनं दोरा निघतो आहे तर असा ठेवून घ्या. बघा हा मोती असा मध्ये ठेवायचा आणि हा जो मोती आहे इकडचा बघा इकडनं दोरा निघाला आणि इकडनं क्रॉस करून असं या बाजूनी ह्या मोत्यात सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा असा एक तयार होतो. बघा आता आपल्याला जरा एक दोन वेळा फिरवून घ्या म्हणजे तो मोती मस्त व्यवस्थित पॅक बसेल तिथे. आता पुढे परत 3 मोती घ्यायचे आहे सफेद रंगाचे आणि त्याचा दुसरा चौकोन तयार करायचा. बघा ह्या मोत्यातून दोरा बाहेर निघाला, त्याच बाजूनी विरुद्ध बाजूने आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. बघा हा झाला दुसरा चौकोन तयार. आता परत एक पिवळ्या रंगाचा मोती घ्यायचा आणि आपण जसा पहिला मोती ॲड केला बघा जसा पहिला मोती ॲड केला त्याच प्रकारे असा ठेवून घ्यायचा. बघा असं ठेवायचा आणि ह्या मोत्यातून सुई ह्या दिशेने पुढे काढून घ्यायची. आता परत एकदा 3 मोती घ्यायचे आणि सेम जसं सुरुवातीला केलं त्याच प्रकारे हे पण करायचं आहे. तुम्हाला हे जे 4 चौकोन आहे मी 3च घेतले आहे, तुम्हाला वाढवायचे असेल तुम्ही वाढवू शकताय, म्हणजे हार जेवढा मोठा करता येईल तेवढा करू शकताय तुम्ही. बघा हा तिसरा चौकोन तयार केला मी. आता परत एक पिवळ्या रंगाचा मोती घ्यायचा आणि जसे सुरुवातीचे आपण मोती लावले बघा इकडनं दोरा निघतो, मग तो असा ठेवायचा आणि मग ह्या दिशेने ह्या बाजूला सुई काढून घ्यायची, पुढे क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. बघा हे 3 फुलं तयार झाले आपले. बघा किती सुंदर वाटतंय. आता पुढे आपण 5 मोती घेणार आहे. 5 मोत्यांचा 4च मोती घ्यायचे आहे, पण चौकोन सॉरी 5 मोत्यांचा राऊंड तयार होणार आहे. हे 4 मोती घेतले आणि हा 5वा, मग त्याचा गोल तयार करून घ्यायचा.
जरा परत एकदा फिरवून घ्यायचं म्हणजे तो गोल असा घट्ट राहील. एकदा सुई फिरवून घ्या. बघा, हा झाला 5 मोत्यांचा राऊंड. आता इथे मी आकाशी कलरचा मोती लावणार आहे. बघा, 6 नंबरचा मोती आहे हा. असा ओवून घ्यायचा, जसे आपण हे मोती लावले त्याच प्रकारे हा पण मोती लावायचा आहे. बघा, हा झाला इथे पॅक. बघा, हे पण एक फुल तयार झालं आपलं. आता बघा हा, ह्याच मोत्यात या. बघा, इकडनं हे 2 मोती सोडले आहे, हे 2 मोती या नंबर ह्या मोत्यामध्ये आपण सुई काढली आहे. आता पुढे 5 मोती घ्यायचे आहे, कारण पुढे आता आपण 6 मोत्यांचा राऊंड तयार करणार आहे. त्यासाठी 5 मोती घ्यायचे आणि हा असणार आहे 6वा मोती, तर त्याचा राऊंड तयार करायचा. परत एकदा दोनदा त्याच्यातून असं फिरवून घ्या, तो गोल असा पॅक राहील व्यवस्थित, ढिल्ला होणार नाही. बघा, आता इथे पण आपण मोती लावून घ्यायचा आहे. गुलाबी रंगाचा मोती घेतला आहे मी. बघा, परत व्यवस्थित असं मध्ये ठेवायचा आणि या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. हा झाला जॉईन. बघा, आता ह्या मोत्यात सुई काढायची आहे ह्या. बघा, हा 1 2 3 4 5 नंबरचा मोती हा सोडून द्यायचा आहे. आता इथे आपण इथे जसं 5 मोत्यांचं फूल तयार केलं तसं इथे पण करायचं आहे. त्यासाठी परत आपण 4 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 4 मोती आणि हा झाला 5 मोत्यांचा राऊंड तयार. बघा, हा 6 मोत्यांचा, इथे 5, इथे 5 आणि मग पुढे 4 4 मोत्यांचे राऊंड. आता मी परत याला असं व्यवस्थित पॅक करून घेते.
आणि आकाशी रंगाचा मोती मध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघा, हा आकाशी रंगाचा मोती घेतला, असा ठेवला आणि सुई वरती या मोत्यात काढायची आहे. बघा, इथपर्यंत मी केलं आहे. आता बघा, इथे हे जे पिवळे फुलं बनवले आहे आपण, इथे तशीच बनवायचे आहे, त्यामुळे मी ते करून दाखवणार नाही. मी ते करून घेते आणि मग पुढे दाखवते तुम्हाला पूर्ण हार झालेला. बघा, आता मी हे 3 फुलं तयार करून घेतले. बघा, इकडे पण 3 आहे, इकडे पण 3 आहे. इथे हे मोठे फुलं बनवले आहे. आता आपण अशी गोल माळ तयार करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी 10 मोती ओवून घेणार आहे. तुम्हाला जास्त वाटले तुम्ही जास्त ओवू शकताय. हे मी 10 मोती घेतले. बघा, आता ह्या मोत्यातून ह्या बाजूला सुई काढून घ्यायची आहे. बस, असं सहज माळ तयार होते. आणि आता इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. एक गाठ मारायची फक्त आणि पुढच्या एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. मग ती गाठ पण मध्ये निघून जाते, दिसतही नाही आणि सुटतही नाही. बघा, आपले हा सुंदरसा असा हार तयार झालेला आहे. बघा किती सुंदर वाटतो. तुम्ही दुसऱ्या मूर्तीलाही वापरू शकताय. बाळकृष्णाची मूर्ती किंवा जी पण मूर्ती असेल तुमच्या घरात त्याच्यासाठीही तुम्ही वापरू शकताय. बघा, याच्यामध्ये मी ही माळ बनवताना ह्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे म्हणून ती अशी गोल झाली आहे. आणि ह्या हारामध्ये मी ह्या मोत्यातून दोरावरती काढला आहे, त्यामुळे ती अशी झाली आहे. बघा, दोन्ही पद्धतीने तुम्ही करा, दोन्ही पण छानच वाटते. तर आता आपण बघणार आहे मोत्याची साडी बनवायची आहे आपल्याला, वस्त्र बनवायचं आहे. तर आपण वस्त्र बनवून घेऊ आता.
तर बघा, मी इथे काही गुलाबी रंगाचे मोती वापरणार आहे वस्त्र बनवण्यासाठी आणि हे सफेद मोती 6 नंबरचे मोती आहे. तर आपण आता सुरुवातीला 6 मोती घ्यायचे आहे गुलाबी रंगाचे. तुम्हाला हिरवा वाटला हिरवा घ्या, हिरवं वस्त्र. बघा, 6 मोती आपण नायलॉनच्या दोऱ्यात ओवून घ्यायचे आणि त्याचा गोल तयार करून घ्यायचा. हा जो 1 नंबरचा मोती आहे त्यामधून सुई वरती काढून घ्यायची. हा झाला एक गोल तयार. आपल्याला असेच 6 7 करायचे आहेत, सॉरी 5 करायचे आहेत आपल्याला. हे 5 करा 7 करा, तुम्हाला जसं मोठं करायचं असेल त्या हिशोबाने. पुढे आता 5 मोती घ्यायचे आहे. आपण 6 6 मोत्यांचा राऊंड तयार करणार आहे. हा 6वा मोती असणार आहे. बघा, हा दुसरा राऊंड तयार झाला. आता बघा, सुई फिरवून घ्यायची, या मोत्यामध्ये काढून घ्यायची पुढच्या. आता परत 5 मोती घ्यायचे आणि परत 6 मोत्यांचा राऊंड तयार करायचा. हा झाला तिसरा राऊंड तयार. अजून 2 करायचे आहे, मी ते करून घेते, मग आपण पुढचे स्टेप बघू. बघा, मी 5 फुलं केले आहे. हे 6 6 6 मोत्यांचे हे 5 फुलं, हे 1 2 3 4 आणि 5. तर बघा, मी इथे सुई काढून घेतली आहे. या दोन्ही मोत्यांच्या मधोमध हे 2 मोती आहे त्याच्यामध्ये. आता पुढे बघा, आता आपण इथे सुई काढून घेतली आहे. तिथे आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे गुलाबी रंगाचे. आता वरती आपल्याला 4 4च मोती घ्यायचे आहे. बघा, हे 4 मोती घेतले. आता ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, या 2 मोत्यांमधून काढली. आता परत हे पुढचे 2 मोती त्यांच्यामध्ये पण सुई पुढे काढून घ्यायची आहे.
बघा बघा आता इथे पुढे आपण 3 सफेद मोती घ्यायचे आहे. हे 3 सफेद मोती घेतले, मग या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. ह्या 2 मोत्यांमधून परत पुढच्या 2 मोत्यांपर्यंत बघा 4 मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली आहे मी. बघा आता पुढे इथे आपल्याला सुरुवातीला एक गुलाबी मोती घ्यायचा आहे आणि 2 सफेद रंगाचे मोती घ्यायचे आहे. असे 3 मोती घ्यायचे आणि मग त्याचा 6 मोत्यांचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. बघा आता पुढे 3 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे. हे घेतले 3 गुलाबी रंगाचे मोती आणि हा झाला या लाईनमधला शेवटचा गोल तयार. बघा मी असं उलट करून घेते आणि आता सुई फिरवून ह्या सफेद मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा आता पुढे मी इथं सफेद मोत्यात सुई काढून घेतली आहे आणि 4 मोती घेतले आहे. एक सफेद घेतला आहे आणि 3 गुलाबी रंगाचे मोती घेतले आहे आणि मग हा एक इथे 6चा चौकोन तयार करायचा आहे. बघा आणि आता परत 3 मोती सफेद रंगाचे घ्यायचे आहे आणि सुई पुढे काढून घ्यायची आणि 3 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. हे झाले 3 षटकोन तयार झाले. आता वरती इथे 2 आणि मग एकच येणार आहे. आपण सुईवरती काढून घेऊ आता ह्या सफेद मोत्यामध्ये.
असा एक त्रिकोण तयार करणार आहे मी आणि मग तो गुढीला वस्त्र म्हणून लावायचा आहे. आता पुढे 4 मोती घ्यायचे आहे, गुलाबी रंगाचे घ्यायचे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कापडाचंही वस्त्र लावू शकताय गुढीला. बघा, आता परत 3 मोती. आता वरती इथे शेवटचा एक षटकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा, असा एक त्रिकोण तयार केला आहे आणि तो असा इथे आपण नंतर गुढीला वस्त्र म्हणून आपण लावणार आहे. तर मी याच्यामध्ये आता एक एक मोती ॲड करणार आहे. जसे आपण इथे कसे लावले एकावर एक असे वरती ठेवले, त्या पद्धतीने मी या प्रत्येक षटकोनामध्ये एक एक मोती घेणार आहे. तर मी सोनेरी रंगाचे मोती घेणार आहे. तुम्हाला वाटले तुम्ही दुसऱ्या कुठल्या रंगाचे घ्यायचे असतील दुसऱ्या रंगाचेही घेऊ शकताय. हा मी एक सोनेरी रंगाचा मोती घेतला आणि तो इथे पॅक करून घेते. बघा, अशाच पद्धतीने सगळीकडे सोनेरी रंगाचे मोती वापरून घ्यायचे आहे. मी पूर्ण लावून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. बघा, मी हे सोनेरी रंगाचे मोती असे ॲड करून घेतले आहे. आता आपण खाली थोडीशी त्याला लटकणं बनवणार आहे. तर बघा, मी ह्या मोत्यामध्ये आहे, बघा शेवटच्या एका मोत्यामध्ये आहे.
तर सफेद रंगाचे 3 मोती घेतले मी आणि एक सोनेरी रंगाचा मोती घेतला. तुम्हाला वाटेल तो कलर घ्या तुम्ही. आता बघा, आता पूर्ण ह्या सफेद मोत्यांमधून सुई पुढच्या मोत्यांमध्ये काढून घ्या. बघा, ह्या सोनेरी रंगाचा मोती सोडून दिला. या 3 मोत्यांमधून मी सुई वरती घेतली आणि ह्या शेजारच्या गुलाबी रंगाच्या मोत्यातून पुढे काढून घेतली. बघा, आता इथे पण आपल्याला 3 मोती घ्यायचे आणि एक सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा आणि परत हा दुसरा लटकन तयार करायचा आहे. बघा, सोनेरी रंगाचा मोती सोडायचा आणि हे तीनही मोती त्यातून दोरावरती काढून घ्यायचा आणि या शेजारच्या मोत्यातून पुढे काढून घ्यायची सुई. बघा, आता असेच पूर्ण लटकन तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा, मी हे वस्त्र तयार करून घेतलं आहे. बघा, आता ते तुम्हाला वाटत असेल कसं बनवलं आहे, पण जेव्हा आपण गुढीला लावू तेव्हा ते छान वाटेल. बघा, मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आपण हार बनवला, वस्त्र बनवलं, आता आपल्याला निंबाचा हार बनवायचा आहे. आपण आता तो बनवूया. तर आता निंबाचा हार बनवण्यासाठी मी इथे हिरवे मोती घेतले आहे. 2 नंबरचे मोती आहे हे, 3 नंबरचे पण तुम्ही घेऊ शकता, जेवढे मोठे वाटले तुम्हाला काही हरकत नाही आहे, त्याला बनवू शकताय तुम्ही, मोठा पण छोटा पण. आता बघा, हे सर्व मोती आपल्याला एका माळेत ओवून घ्यायचे आहे. मी ते ओवून घेते आधी. बघा, मी ते ओवून घेतले आहे सगळे एका दोऱ्यामध्ये. 40 मोती घेतले आहे मी. मोती छोटे आहेत त्यामुळे मला जास्त घ्यावे लागले. तुम्ही थोडे मोठ्या नंबरचे मोती घ्या म्हणजे बरोबर होईल. बघा, आता आपण त्याचा एक राऊंड तयार करून घेऊ. गोल बनवून घेतला मी बघा असं. आता आपण त्याला ना पानं बनवूया. आता आहे ना 4-5 मोती सोडून द्या आणि खाली या, म्हणजे तुम्ही 10 मोती जरी सोडले तरी चालतील. 5 सोडते मी मोती, एका बाजूने 5 सोडू आणि दुसऱ्या बाजूने पण 5 सोडू. आता हे 5 मोती आपण सोडले. आता इथे आपण एक पान तयार करू. तर पानासाठी आपण घ्यायचे आहे 7 मोती.
बघा, 7 मोती मी ओवून घेतले आहे दोऱ्यामध्ये. आता हा पहिला मोती सोडून द्या. या 2 नंबरच्या मोत्यातून सुईवरती काढून घ्या. पहिला मोती सोडला, दुसऱ्या मोत्यातून आपण सुईवरती काढून घेतली. आता बघा 1 2 3 4 आणि 5, तर आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 4 मोती आणि हा जो मोती आहे 5 नंबरचा बघा, पहिला सोडला, 2 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, 1 2 3 4 आणि 5, आपण 4 मोती घेतले आणि ह्या 5व्या नंबरच्या मोत्यातून सुई वरती काढायची आणि ह्या एका मोत्यातून खाली काढून घ्यायची आहे. बघा, एक पान तयार झालं आपलं. बघा, अशाच प्रकारे आपल्याला सगळीकडे पानं तयार करून घ्यायची आहे. मग तुम्ही याच्यामध्ये 2 2 3 3 मोत्यांचं अंतर सोडा किंवा 4-5 मोत्यांचं सोडा. याच्यामध्ये तुम्ही अजून मोती ॲड केले तरी चालतील, संख्या वाढवायची आहे याची. आता मी हे पूर्ण करून घेते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. अशाच पद्धतीने सगळीकडे पानं तयार करायची आहे. बघा, आपण हे सर्व काही तयार करून ठेवलं आहे. गुढीला जे जे साहित्य लागतं ते बघा, मोत्याची काठी, हा चौरंग, हा तांब्या, हे वस्त्र, हा हार आणि हे निंबाचे पानं बनवले आहेत आपण. तर आता मी काय करणार आहे, हे जॉईन करण्यासाठी मी दोऱ्याने फक्त बांधून घेणार आहे हे सर्व. बघा, तुम्ही पण दोऱ्याने बांधून घ्या, सोपं पडेल ते. आणि मग आता मी पूर्ण तुम्हाला सेटअप करते आणि मग तुम्हाला दाखवते.